पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
डोंबिवलीकर फ्रेंडशिप रन दोन हजार पंचवीस हा भव्य हाफ मॅरेथॉन दरवर्षीप्रमाणे यंदाही कल्याण डोंबिवली रनर्स आणि डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला असल्याची माहिती भाजपा प्रदेश अध्यक्ष, आमदार तथा डोंबिवलीकर संस्थेचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिली. आज झालेल्या पत्रकार परिषदेत या स्पर्धेच्या टी शर्टचे अनावरण करण्यात आले. यावर्षी एकवीस पॉईंट एक किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर अशा टप्प्यात ही मॅरेथॉन होणार असून एक पॉईंट सहा किलोमीटर फन रन हे विशेष आकर्षण असणार आहे. या विविध मॅरेथॉन प्रकारांमध्ये आठ वर्षांच्या मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत प्रत्येकजण सहभाग घेऊ शकतो. सहभागी स्पर्धकांना टी शर्ट, मेडल, ई सर्टिफिकेटचे वितरण करण्यात येणार असून स्पर्धेदरम्यान विविध बक्षिसे देण्यात येणार आहेत. कल्याण डोंबिवलीसह आसपासच्या परिसरातील नागरिकांमध्ये धावण्याची संस्कृती रुजावी आणि वाढीस लागावी हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून गेल्या दहा वर्षांपासून कल्याण डोंबिवली रनर्स ग्रुप ही संस्था समाजात आरोग्यविषयक जागरूकता आणि अनेक प्रेरणादायी उपक्रम राबवत.
खरं तर आपल्याला माहित आहे की केडीआर ग्रुप हा कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीमध्ये धावपटू तयार करणं आणि त्याचबरोबर या परिसरामधील असणाऱ्या तरुणांना धावण्याची आवड निर्माण करण्यासाठी गेली वर्षानुवर्ष काम करतोय. गेल्या वर्षी फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने एक अल्ट्रा रन दोन हजार चोवीस ही त्यांनी सुरू केली होती. यावर्षी ही फ्रेंडशिप डेच्याच दिवशी आज त्यांनी घोषणा केली आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये ही रन होणार आहे. तरुणांपासून लहान मुलांपर्यंत आणि लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत अशा प्रत्येक जणांना या मॅरेथॉनमध्ये भाग घेता येतो.
हॅलो, ही विनंती आहे थोडंसं.
अतिशय अतिशय प्रोफेशनल पद्धतीने केडीआर हा रनर्स ग्रुप जो आहे, हा ग्रुप ही मॅरेथॉनचं आयोजन करतो. नियमावली ही एखाद्या उच्च कोटीच्या असणाऱ्या मॅरेथॉन प्रमाणे असते. गेल्या वर्षी यामध्ये तीन हजारापेक्षा जास्त स्पर्धकांनी भाग घेतला होता. यावर्षी त्यांनी आत्ता अनाउन्समेंट केली आहे आणि नोव्हेंबरमध्ये ही स्पर्धा होणार आहे. त्यामुळे मला खात्री आहे की या स्पर्धेमध्ये हजारो स्पर्धक भाग घेतील.
या स्पर्धेचं आयोजन हे कल्याण डोंबिवली आणि त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्रातील असणारे सर्व स्पर्धक हे या स्पर्धांमध्ये भाग घेतात. त्यामुळे या स्पर्धेचा एक वेगळा असा बेंचमार्क हा गेल्या वेळेला सेट झालाय. त्यामुळे याही वर्षी होणारी स्पर्धा जी आहे ती नक्कीच गेल्या वर्षीपेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने के डी आर ग्रुप आणि डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व संयोजक असतील, प्रायोजक आहेत आणि वेगवेगळे रनर्स ग्रुप की ज्यांनी त्यांच्याबरोबर या स्पर्धेमध्ये भाग घेणं आणि नियोजनामध्ये काम करण्याचं ठरवलं आहे, त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.